बोला बरं जरा.
गाडी आहे का?
मुद्द्याचं बोला, नंतर आपल्या गावात काय असेल ते आपण चर्चा करू.
हो, ऐका आता. नेते काय सांगतील ती सगळे ऐका आता बस. ए, कोणीच काय बोलू नका आता. नेते सांगतील ती सगळे ऐका.
इथनं पुढं पोरांनो, इथनं कौतिक आहे.
त्यांना बी वेळ.
इथनं पुढं आपलं पाहिल्यावनी सगळी राहा, तुम्ही बी व्यवस्थित राहा. काहीच नको. पाहिल्यावनी आपलं कोणी त्रास दिला तरी ह्यांना सांगा काही आई पण हा.
तुम्हाला अडचण आली मला बोलायचं.
आज
तुमच्या गोष्टीत मी मला सांगायचं.
आता पाहिले पोरांनो, तुम्ही बी कोणी काय म्हणू नका आणि ते कुठे हे रानात येऊ नका, जाऊ नका आणि असलं काहीच म्हणू नका. कशाला म्हणायचं?
बाकीचं आता परत 17 वेळेस सांगायचं नाही, परत तुम्ही म्हणायचं.
शिंदे साहेब, बाळेवाडीचा विषय घेऊन बसलोय. पारधी समाजाची पण आहे, बाळेवाडीवाली पण आहे सगळे ग्रामस्थ. हे आता विषय इथं मिटतोय. ते येऊन आपल्याकडे अर्ज देतील. हा काय कुणी केली केस?
केस नाही दिले.
आज कुणी दिला अर्ज? हा, ते येऊन अर्ज माघारी घे.
कसं असतं आई हे बरं आहे.
आपल्या दोघात चाललं, मी सही करणार, तू सही करायची. मिटलं ना? मिटलं का सांग तुला.
काय ना तुझ्या काय अपेक्षा असेल तर साहेबांकडे सांग की काय तुला मागून घ्यायचं ते मागून घे.
देऊ का काय?
परत जर काय त्रास झाला तर या म्हणा.
आता तुला सह पाहिजे तर सह देतोय.
कोण काय म्हणेल नसतं ना काय तुम्ही काय की
नाही, मिटलंय मिटलंय.
मिटलं मिटलं.
करा मेजर सही करा.
बाळेवाडीतील अट्रॉसिटीचे प्रकरण सर्वांच्या समक्ष समोपचाराने मिटले आहे. उपस्थित बाळेवाडीतील कार्यकर्ते व पारधी समाजाचे बांधव. शूटिंग चालतंय.
आधी घेतलाय समजा.
हे भाऊ पाटील काहीतरी सगळे देत आहे.
कितीही मोठा प्रश्न समोपचाराने मिटवू शकतो. धन्यवाद.